गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
प्रचारासाठी इंडिया आघाडी महाविकास आघाडीची बैठक, या बैठकीला ज्यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलं ते लोकसभेचे उमेदवार आणि भावी खासदार म्हणायला काही हरकत नाही. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे हातकणंगल्याचे आमदार राजूबाबा आवळे, सुजित मिणचेकर, राजीव आवळे, उगाडे साहेब, बाक्षू भगवान शेठ, सागर चाळके, संभाजी दादा, त्याचबरोबर असलम सय्यद, शशांक बावस्कर, संजय कांबळे, राहुल खंजिरे, संजय. मी बॅटिंग करायला सुरुवात केली की एक 5 ओव्हर झाले की जयंत पाटील साहेब येतात आणि मग ते राहिलेली मॅच जिंकतात. असं आमचं टीम वर्क आहे. त्यामुळं पहिली सभा हातकणंगल्याची झाली, दुसरी शिरोळची झाली आणि तिसरी ही सभा करून चौथ्या ठिकाणी अजून 1000 लोक वाट बघायला लागले. तिथं सत्यजित पाटील गेलेले आहेत, पाठोपाठ मी जाणार आणि मग जयंत पाटील साहेब शेवटला तिथं पोहोचणार आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्यजित पाटलांच्या उमेदवारी संदर्भात अनेकांनी खुलासा केला. महिन्यापूर्वीपर्यंतचं वातावरण या लोक ते जो निर्णय घेतील तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल. या पद्धतीची भूमिका महाविकास आघाडी म्हणून आम्ही घेतली होती. आणि एक 4 दिवसापूर्वी या राज्याचे नेते, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेबांचं मनापासून स्वागत आहे. त्यांच्याबरोबर आलेले सत्यजित पाटलांची उमेदवारी वातावरण, एक आनंदाचं वातावरण या संपूर्ण मतदारसंघामध्ये निर्माण झालं. आणि हे निर्माण होत असताना ज्याचा उल्लेख सत्यजित पाटलांनी केला, त्यांचं स्वागत, त्यांचा उत्साह, लोकांचा प्रतिसाद बघितल्यानंतर या मतदारसंघामध्ये नेमकं काय झालंय आणि काय नाही झालंय याची जाणीव लोकांना निश्चितपणे आहे आणि या जाणीवेतूनच आज लोक सत्यजित पाटलांसारख्या एका तरुण कार्यकर्त्याला भरभरून असं प्रेम देतात, भरभरून असं सहकार्य करतात. 10 वाजता मीटिंग संपवायची असल्यामुळं, जयंत पाटील सर 10 वाजता मीटिंग संपवायची असल्यामुळे मी 5 मिनिटं बोलतो, राहिलेला आपणच बोलायचं आहे. अजून सभा होतील त्यावेळी आपण बॅटिंग करूया, पुढनं बॉल कसे येतात त्याच्यावर लक्ष ठेवूया. तुम्ही सगळेजण फिल्डिंग टाईट ठेवा, काय अडचण येणार नाही. अजून निवडणुकीला 24-25 दिवस आहे, बऱ्याच गोष्टी पुढे घडणार आहेत, बऱ्याच गोष्टी होणार आहेत आणि या सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्याचं सामर्थ्य महाविकास आघाडी म्हणून आमच्या सर्वांमध्ये आहे, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. खरं आहे सत्यजित, तुम्ही म्हणला तसं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी चांगला प्रयोग कुठं असेल तर यशस्वी प्रयोग इचलकरंजीमध्ये 100% जाणवतो. हे सगळे एकत्रित येऊन उमेदवार फायनल व्हायच्या आधी गेले 2-3 महिने 6 महिने सातत्याने ही मंडळी एकत्रित आहे. माझी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतल्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे, नगरपालिका आता विधानसभेनंतर लागणार असं म्हटल्याशिवाय तुम्ही पडणार नाही उद्या. नगरपालिका विधानसभेनंतर लगेच लागणार. आता वार्डात जावा, चिन्ह पोचवा, वातावरण चांगलं आहे म्हणून आम्ही आपापल्या ऑफिसमध्ये नुसतं बसतो तर चालणार नाही. फ्लोटिंग पॉप्युलेशन या इचलकरंजीमध्ये प्रचंड आहे. रोजंदारीवर राहणारा वर्ग हा या इचलकरंजीमध्ये प्रचंड आहे आणि मग त्या त्या कारखान्यामध्ये जाऊन, त्या त्या घरामध्ये जाऊन त्या लोकांना मतदानाला प्रवृत्त करण्याचं काम तुम्हा सगळ्या मंडळींना त्या ठिकाणी करावं लागतं. आज नितीन जांभळेसारखा एक कार्यकर्ता आपल्यातून निघून गेला याचं वाईट वाटतं, कारण की एक धडपडणारा कार्यकर्ता होता, आपल्या सगळ्यांच्या बरोबर ताकदीनं काम करणारा एक कार्यकर्ता होता. आणि म्हणून तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. मदनराव, शशांक, तुम्ही सगळेजण, सागर भाऊ आहेत, बाशू शेठ आपल्या बरोबर आहेत.
त्यामुळे नाईक दादा आहेत, सगळीच मंडळी आहेत. थोडं प्लॅनिंग करा. 61 आपले वार्ड आहेत ना, मला वाटतं 62 वार्ड आहे. 62 वार्डची वाटणी करा. उद्यापासून एक दिवस ठरवा की आज 11 तारीख आहे, उद्या 12 तारीख आहे, 14 तारीख आंबेडकर जयंती आहे, 15 तारीख फायनल करा. 15 तारखेला सकाळ आणि संध्याकाळ 100% सत्यजित पाटलाचं पॅम्पलेट सगळ्या घरात पोहोचलं पाहिजे. 15 तारीख चिन्ह सगळ्यांचं 15 तारीख फायनल आहे, मान्य आहे का सगळ्यांना? काय कुणाच्या घरी बारसं लग्न बिग्न मज बीज यायली असती कुणाची तर आणि काय नाही ना? हा, 14 तारीख आंबेडकर जयंती, हे कारण देतात ना लोक, म्हणून कारण सांगायला लागलो. 14 तारीख आंबेडकर जयंती आहे, सगळीकडं उत्साहाचं वातावरण असणार आहे. 15 तारीख संजयराव फायनल. 13 तारखेला तुम्ही सकाळी बैठक घ्या की 15 तारखेचं नियोजन प्रत्येक वार्डातलं कसं करायचं, त्या वार्डात 1 नंबर वार्डात कुणी कुठं गोळा व्हायचं ते तयारी करा. व्हॉट्सअपवर ते टाका. 1 नंबर मधल्या वार्डातल्या इंडिया आघाडीच्या सगळ्यांनी आपापली जबाबदारी आहे. मला कुणी सांगितलं नाही, मला फोन आलाच नाही, मला अमक्यानं बोलवलं नाही, काय कारण सांगायची नाही, सगळ्यांनी जमायचं. 62 वार्डाचं नियोजन 15 तारखेला सकाळी 2 तास किंवा 3 तास 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी परत 6 ते 10. मला संध्याकाळी सगळ्या आम्हाला माहिती आली पाहिजे जयंत पाटील साहेब मला आणि शिवसेनेला की 100% चिन्ह आपलं पोचलेलं आहे. कारण की लोकांच्या मध्ये उत्साह आहे, परंतु मशाल चिन्ह हे लोकांच्या पर्यंत घराघरामध्ये पोचवायचं काम तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या भविष्यकाळात करावं लागणार आहे. आणि मग 13 तारखेला बैठक घ्या. किती वाजता बैठक? 13 तारखेची बैठक किती वाजता आणि कुठं? हा ठीक आहे ना, असू दे ना. प्लॅनिंग 15चं तुम्ही 13 तारखेला किती उमेदवार 10 येणार? हा, अहो एकदा महादेवराव एकदा तर चिन्ह जाऊ दे, फॉर्म भरले अनेकदा जायला लागणार आहे तुम्हाला. तुमचे 3 राऊंड घर टू घर व्हायला पाहिजेत मला. उद्या करताय 100%. वेळ सांगा उद्याची. नाही ना, तसं नाही, नाही वेळ सांगा. हा, 4 वाजता कुठं कुठं बसणार? काँग्रेस कमिटी. उद्या 4 वाजता काँग्रेस कमिटीत ज्या त्या वार्डातले पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते यांनी 4 वाजता जमायचं. शशांक बावस्कर चहा आणि नाश्ता ठेवतील काँग्रेसच्या ऑफिसमध्ये आम्हाला, त्यामुळं चहा आणि नाश्ता ठेवा. उद्या प्लॅनिंग करा. 15ला कुठल्याही परिस्थितीत एकही घर या इचलकरंजीमधलं बाजूला राहता कामा नये की जिथं आमचं पॅम्पलेट.
पोचलेला नाही. मग अनेकदा एक राऊंड होईल आपला, परत एक जाहीरनाम्याचा एक राऊंड होईल आणि शेवटचा परत बटन कुठलं दाबायचं आहे, किती नंबरला उमेदवार येणार आहे तो तक्ता घेऊन आपल्याला परत शेवटचे 5 दिवस जायचं. 3 वेळा घरला कुठल्याही परिस्थितीत जावं लागेल. सभा होतील, कोपरा सभा होतील, त्याचं नियोजन करा, परंतु घराघरामध्ये चिन्ह पोचवायचं काम आपण या ठिकाणी करावं. काँग्रेसचा जाहीरनामा अत्यंत चांगला झालेला आहे, त्याच्यावर बोलून मी आता वेळ घेणार नाही. यानंतर अनेकदा सभा होतील, त्या सभेमध्ये आपण निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा उल्लेख करूया. परत एकदा येऊ. त्यावेळी मी म्हटलं तसं अजून बॅटिंग सुरू व्हायची आहे, आपल्याला बॅटिंग भरपूर करायची आहे. सत्यजित पाटलांना कुठल्याही परिस्थितीत निवडून द्यायचा आहे. या भूमिकेतून आजपासून कामाला लागा एवढी विनंती करतो आणि सन्माननीय जयंत पाटील साहेबांना विनंती करतो.